तर आका आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी अशी मागणी भाजप आमदार Suresh Dhas यांनी केली. Ashok Mohite मारहाण प्रकरणातले आरोपी कर्नाटकमध्ये सापडले, कृष्णा आंधळेही लवकरच सापडेल असंही धस यांनी म्हटलंय. तर अशा आरोपींना बेदम मारलं पाहिजे, बांबू कमी पडत असतील तर माझ्या जिल्ह्यात भरपूर बांबू आहेत, ते घेऊन जा अशी प्रतिक्रिया सुधीर मुनगंटीवारांनी दिली आहे.
मी आका आणि त्याचे सर्व सहकारी यांची नार्को टेस्ट करायची सांगितलेली आहे. दुसरं असं आहे की दोन महिने झालं तरी कृष्णा आंधळे अजून फरार आहे आणि अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते कर्नाटकमध्ये पकडलेले आहेत आणि ते कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. म्हणजे मी अजूनही म्हणतो की ह्या आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही.
अशा आरोपीला अशा आरोपीला बेदम ठोकलं पाहिजे अशी प्रतिक्रिया माननीय देवेंद्रजींच्या सभेमध्ये बीडमध्ये दिली. आता बांबू कमी पडत असेल तर माझ्या जिल्ह्यात भरपूर बांबू आहे, घेऊन जायचा, बांबू तुटेपर्यंत ठोकलं तरी चालतं. पण असा आतंक, अशी दहशत, अशी गुंडागर्दी ठेचून काढली पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.